नमस्कार, Smitascloudkitchenमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत आहे. मोड आलेली मटकीची उसळ किंवा भाजी आपण नेहमीच खातो, पण या मटकीची डाळ खाऊनच बघा. खानदेशात कांदे आणि खोबरे भाजून काळ्या मसाल्याची मटकीची डाळ बनवली जाते. अगदी मटन चिकनच्या भाजीपेक्षा देखील ही भाजी चवीला अतिशय भन्नाट लागते. एकदा खाऊनच बघा. रेसिपी सुरू करण्याआधी माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. चला तर मग झटपट रेसिपीला सुरुवात करूया. भाजी करण्यासाठी मी इथे अर्धा कप मटकीची डाळ घेतली आहे. एवढ्या डाळीत 7 ते 8 जणांची भाजी सहज होते. ही डाळ कमीच लागते. कमी डाळ असली तरी देखील भाजी चवीला छानच लागते. 4 लोकांसाठी पाव कप घेतली तरी चालेल. डाळ एका बाउलमध्ये काढून पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे. धुण्याआधी ती स्वच्छ असावी, घाण असेल तर निसून घ्या. डाळ धुतल्यानंतर 15 मिनिटं तरी पाण्यात भिजवू द्या. डाळ भिजेपर्यंत कांदे भाजून घ्यायचे आहेत. कांदे भाजण्यासाठी गॅस पेटवून त्यावर मी जाळी ठेवून घेतली आहे. 2 मोठ्या आकाराचे कांदे मी इथे भाजून घेणार आहे. कांद्यांना मी चीर पाडून घेतलेली आहे. कांदे भाजताना ते अधूनमधून पलटवून घ्या, म्हणजे सर्वत्र व्यवस्थित भाजले जातील. कांदे अगदी व्यवस्थित भाजले गेले आहेत. गॅस मी बंद करून घेतला आहे. कांदे आता काढून घ्यायचे आहेत आणि त्यांना व्यवस्थित गार होऊ द्यायचं आहे. चुलीत भाजले जातात अगदी तसेच परफेक्ट कांदे मी इथे भाजून घेतलेले आहेत, तुम्ही बघू शकता. डाळ भिजवून 15 मिनिटं झाले आहेत. गॅस पेटवून डाळ शिजवून घ्यायची आहे. डाळ शिजवताना पातेलीचा वापर करू शकतात किंवा कुकरमध्ये एक शिट्टी घेऊन शिजवून घ्यायची आहे. मी इथे पातेलीचाच वापर करणार आहे. मंद आचेवर 10 मिनिटं ही डाळ शिजू द्यायची आहे. 1 ते 2 पळी तेल डाळ शिजताना टाकून घ्यायचं आहे आणि अर्ध झाकण ठेवून ही डाळ शिजू द्यायची आहे. अर्ध झाकण ठेवल्यामुळे ती उतू जाणार नाही. तरी देखील उतू येत असेल तर अशा पद्धतीने चमचा ठेवा, म्हणजे ती अजिबात उतू जाणार नाही. डाळ शिजेपर्यंत मसाला तयार करून घ्यायचा आहे. त्यासाठी कढईत अगदी थोडंसं तेल टाकून त्यात 1 छोटा चमचा जिरे, पाव कप किसलेलं खोबरं छान लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे.
यात लसणाच्या 8 ते 10 पाकळ्या देखील टाकून घ्यायच्या आहेत. तसेच आवडीनुसार अद्रक देखील टाकून घ्यायचं आहे. खोबरं भाजताना गॅसची फ्लेम लोच ठेवायची आहे, म्हणजे ते पटकन जळणार नाही आणि अगदी व्यवस्थित भाजलं जाईल. खोबरं छान भाजलं गेलं आहे. गॅस मी आता बंद करून घेते. हे सर्व भाजलेले घटक थंड झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यात काढून घ्यायचे आहेत. भाजलेले कांदे देखील काढून घ्यायचे आहेत. यात मी 2 हिरव्या मिरच्या टाकून घेणार आहे. हिरव्या मिरच्यांमुळे मसाल्याला छान चव येईल. हिरव्या मिरच्या ह्या पूर्णपणे ऑप्शनल आहेत, आवड असेल तरच टाका. आणि थोडी कोथिंबीर देखील टाकून घ्यायची आहे आणि याचं चिकन असं वाटण तयार करून घ्यायचं आहे. अगदी चिकन आणि परफेक्ट वाटण इथे तयार झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता भाजी करण्यासाठी गॅस पेटवून त्यावर कढई किंवा पातेली ठेवून घ्या आणि त्यात आवडीनुसार भाजीपुरते तेल टाकून घ्यायचे आहे. तेल तापले आहे, मस्तपैकी हिंगाची फोडणी आधी देऊन घ्या. त्यात अर्धा छोटा चमचा हळद टाका, तसेच त्यात गरम मसाला टाकून घ्यायचा आहे. माझा हा गरम मसाला मिक्स आहे, तुमचा मिक्स नसेल तर 2 चमचे चटणी आणि अर्धा ते 1 चमचा गरम मसाला तुम्ही टाकू शकता. 2.5 चमचे मसाल्याचा वापर मी इथे भाजी करण्यासाठी केलेला आहे. मसाला टाकताना गॅसची फ्लेम बंद करून घ्या किंवा अगदी लो ठेवा. आता त्यात केलेलं वाटण टाकून घ्यायचं आहे आणि हे वाटण तेलात छान तेल सुटेपर्यंत परतवून घ्या. डाळ शिजली की नाही ते देखील चेक करून घ्यायचे आहे. जर डाळ बोटाने सहज प्रेस होत असेल तर डाळ शिजली आहे. डाळ अगदी व्यवस्थित शिजलेली आहे. मी गॅस बंद करून घेते. मसाला देखील छान तेल सुटेपर्यंत व्यवस्थित परतवून झालेला आहे. आता त्यात वाटणाचं पाणी टाकून घ्यायचं आहे आणि 2 मिनिटं हा मसाला असाच शिजू द्यायचा आहे. मसाल्याला तेल सुटायला लागलं की त्यात शिजवलेली डाळ टाकून घ्यायची आहे. तुम्ही ह्या शिजवलेल्या डाळीचं वाटण करून देखील भाजीत मिक्स करू शकतात, त्यामुळे भाजीला खूप असा घट्टपणा येतो.
भाजीत चवीपुरते मीठ देखील टाकून घ्यायचे आहे. तसेच भाजीची कन्सिस्टन्सी चेक करून त्यात गरम पाणी टाकून घ्यायचे आहे. आपल्या आवडीनुसार तुम्ही पातळ किंवा घट्ट अशी भाजी बनवू शकतात. आता भाजीवर अर्ध झाकण ठेवून घ्या आणि साधारण 7 ते 8 मिनिटं ही भाजी मंद आचेवर शिजू द्या. साधारण 8 मिनिटांनंतर मी हे झाकण काढून घेतलेलं आहे. मटकीची डाळ आणि काळ्या मसाल्याचा छान अर्क एकमेकांमध्ये मिक्स झालेला आहे, त्यामुळे भाजीचा अगदी अप्रतिम असा सुगंध सुटलेला आहे. छान गरमागरम ही भाजी आता जेवणासाठी वाढून घ्यायची आहे. गॅस मी बंद करून घेतलेला आहे. वरून जरा कोथिंबीर टाकून घ्या. सो खान्देश स्पेशल काळ्या मसाल्याची मटकीची डाळ नक्की बनवून बघा आणि गरमागरम भाकरीसोबत खा. तर तुम्हाला माझी ही आजची रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये मला नक्की कळवा. आवडली असेल तर लाईक करून माझं चॅनल जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तब्येतीची काळजी घेऊन मस्त खात राहा.